पॅब्लो नावाचा एक गरीब कार्पेंटर होता. तो इतका गरीब होता की काही वेळा त्याला उपाशी झोपावे लागत असे. त्याला एक मुलगी भेटली, तिचे नाव क्रिस्टिना होते. दोघे एकमेकांच्या प्रेमात पडले आणि दोघांनी लग्न केले. त्यांना एक साथ चार मुले झाली. आपले कुटुंब सांभाळण्यासाठी दोघे खूप मेहनत करायचे. एक दिवस पॅब्लोची नोकरी गेली. पॅब्लोने जेव्हा हे त्याची बायको क्रिस्टिनाला सांगितले तेव्हा ती बोलली की काळजी करू नका, आपण सोबत राहून प्रत्येक अडचणीचा सामना करू शकतो. क्रिस्टिनाच्या या बोलण्याने पॅब्लोला हिंमत मिळाली. पण काही दिवसानंतर क्रिस्टिनाचा मृत्यू झाला. पॅब्लो आणि त्याची चार मुले आता एकटी पडली होती. आपल्या मुलांना खुश ठेवण्यासाठी पॅब्लोने लाकडाची काही खेळणी बनवली आणि त्याच्या चारही मुलांना ती खेळणी खूप आवडली. पॅब्लोने विचार केला की आपल्या मुलांना झालेला आनंद इतर मुलांना का नाही द्यावा. तेव्हा पॅब्लोने त्याचा तिसरा मुलगा गॉडफ्रेडसोबत खेळणी बनवायला सुरुवात केली. खूप लोक त्यांच्याकडून खेळणी विकत घेऊ लागली. आता पॅब्लो आणि गॉडफ्रेड यांनी एक फॅक्टरी बनवली. असे वाटत होते की पॅब्लो आणि त्याच्या कुटुंबाची चांगली वेळ सुरू झाली आहे. पण एका रात्री पॅब्लो आणि गॉडफ्रेड यांची गरमीमुळे झोप तुटली आणि डोळे उघडताच त्यांनी बघितले की त्यांच्या फॅक्टरीला आग लागली होती. त्यांनी सर्व काही गमावले होते. गॉडफ्रेड हे सर्व बघून रडू लागला. तेव्हा पॅब्लो त्याला बोलला की तुला माहिती आहे का, जर तुझी आई आज जिवंत असती तर ती काय बोलली असती? ती बोलली असती की काळजी करू नका, आपण सोबत राहून प्रत्येक अडचणींचा सामना करू शकतो. पॅब्लो आणि गॉडफ्रेड यांनी त्यांची फॅक्टरी पुन्हा बनवली. आता त्यांनी प्लॅस्टिकचे छोटे बिल्डिंग ब्लॉक्स बनवायला सुरुवात केली, ज्याचे लहान मुले काही पण बनवू शकत होते आणि त्यांनी त्याचे नाव ठेवले Lego.
पॅब्लोने कधीच दुसरे लग्न नाही केले. त्याने त्याची कंपनी त्याचा मुलगा गॉडफ्रेड याच्याकडे देऊन टाकली आणि काही दशकानंतर गॉडफ्रेड याने ही कंपनी आपला मुलगा जेल्ड याच्याकडे दिली. यांची गोष्ट आपल्याला हे सांगते की जरी आपण कितीही वाईट वेळेतून जात असलो, पण आपण ज्यांच्यावर प्रेम करतो त्यांच्याकडून आपल्याला हिंमत मिळते आणि आपल्याकडून त्यांना हिंमत मिळते.